नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. मुंबई शहर हे मुंबईसह स्वतंत्र महाराष्ट्र निर्माण होण्यापूर्वीपासून आंदोलनाचे शहर राहिले आहे. या शहरात दादाभाई नौरोजी काय, लोकमान्य टिळक काय, महात्मा गांधी काय किंवा कॉम्रेड डांगे यांच्यापासून जॉर्ज फर्नांडिस यांच्यापर्यंत प्रत्येकाची आंदोलन करण्याची एक वेगळी पद्धत होती. त्या काळात नेत्याने आवाहन केले की आंदोलक त्यांचा शब्द आणि आज्ञा प्रमाण मानत असत. मिल मजदूरांच्या बोनसच्या आंदोलनाचे दृश्य आणि वार्तांकन आम्ही केलेले आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात आचार्य अत्रे यांच्या शब्दात म्हटले तर नरराक्षस मोरारजी देसाई यांनी चक्क गोळीबाराचा आदेश दिला होता. त्यामधील हुतात्म्यांचे आज हुतात्मा चौकात स्मारक शिवसेना सत्तेवर असताना उभे झालेले आहे. मुंबईत होणाऱ्या आंदोलनाला एक दिशा असते, त्यामुळे मुंबईची झालेली दशा आजपर्यंत दिसली नाही. आताचे आंदोलन वेगळ्या प्रकारचे आहे. केवळ समाजाच्या हितासाठी आपल्या जीवाची बाजी लावून मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत पदार्पण केले. कालपासून त्यांनी पाणीही बंद केले आहे, कारण जरांगे पाटील यांच्या मनात मराठा समाजाविषयी तळमळ आहे, म्हणूनच ते इतका आत्मक्लेश करून घेत आहेत. स्वतः या आंदोलनाचे सर्वोच्च नेते जरांगे पाटील हे केवळ हवेवर जगत आहे हे आपण लक्षात घेतले पाहिजे. जरांगे पाटील यांच्या एका आवाहनामुळे मराठा समाजाच्या जथ्थेचे जथ्थे मुंबईत दाखल झालेले आहेत. आजच्या घडीला तरी या आंदोलकांना आंदोलनाची दिशा दाखवणारा सर्वमान्य नेता दुसरा कोणीही दिसत नाही. त्यामुळे मुंबईची दशा होऊ नये म्हणूनच आंदोलकांना आणि त्यांच्या नेत्यांना संयम दाखवावा लागेल. बळजबरी करणे किंवा पोलीस कारवाई करणे या क्षणाला अशक्य आहे. यापुढेही दादा बाबा करूनच हे आंदोलन थोपवावे लागणार आहे. आजच काही आंदोलकांनी शेअर बाजारकडे आपला मोर्चा वळवला होता. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असल्यामुळे कोणतीही अप्रिय घटना घडली नाही, पण त्यासाठी पोलिसांना किती आटापिटा करावा लागला असेल याची कल्पनाच केलेली बरी. जरांगे पाटील यांच्या मागण्या निश्चितपणे योग्यच आहे असे म्हटले तरी त्याला कायद्यात बसवणे तितकेही सोपे नाही. आता तर आंदोलकांच्या अपेक्षांची वेल गगनापर्यंत गेलेली आहे. याला अनेक कंगोरे आहेत. आंदोलकांच्या अपेक्षा कितीही योग्य असल्या तरी सरकारला निश्चितपणे अनेक मर्यादा असतात. परस्पर विरोधी असलेल्या सरकारांनी एकमेकांवर आरोप करणे सोपे असते, मात्र प्रत्यक्षात सत्तेवर असणाऱ्यांची यामध्ये प्रचंड मोठी गोची होते. केवळ आपल्याच राज्यात असे प्रश्न नाहीत.
तर देशातील अनेक मोठमोठे प्रश्न असेच अनुत्तरित आहेत, अगदी त्रिशंकू झालेले आहेत आणि लटकत पडलेले आहेत. सध्याच्या घडीला मराठा सेवक manoj jarange पाटील यांचं जीव जास्त महत्वाचा आहे. त्यांनी असिधारा व्रत स्वीकारलेले आहे. एक अत्यंत कमी वजन असणारा माणूस राजकीय आणि सामाजिक दृष्ट्या किती वजनदार ठरू शकतो याचे उदाहरण म्हणजे जरांगे पाटील आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना कितीही दूषणे दिली तरी शेवटी त्यांनाच या प्रश्नाचा निकाल लावावा लागेल, हे सुद्धा आंदोलन करणाऱ्यांनी लक्षात ठेवले पाहिजे. कारण अशा प्रकारच्या आंदोलनामध्ये सर्वांनाच प्रसन्न करणे शक्य नसते. थोडे तुम्ही पुढे जा आणि थोडे आम्ही मागे जातो असे करावेच लागते. जरांगे पाटील यांना निश्चित असे आवाहन देऊन हे आंदोलन लवकरात लवकर थांबविणे अत्यंत आवश्यक आहे. त्यात आता जास्त दिवस आणि वेळ न घालवता प्रत्येक तासा तासांमध्ये तोडगा शोधणे हेच आता कौशल्याचे काम आहे. जरांगे पाटील यांना नक्कीच ठोस आश्वासन दिल्याशिवाय आंदोलनाच्या गाडीचा जो काही चक्काजाम झालेला आहे तो थांबेल असे दिसत नाही. सरकारने आणि मराठा आंदोलनाच्या नेत्यांनीही या सर्वांचा गंभीरपणे विचार करावा. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.